इंटरनेटच्या जगात दररोज काहीतरी नवीन घडताना पाहायला मिळते. सोशल मीडियाच्या जोरावर अनेक जण तुफान प्रसिद्ध होतात आणि सोबतच कोट्यावधींची संपत्ती देखील कमवतात. पण रस्त्यावर गरिबांना पैसे वाटणाऱ्या एक इन्फ्लुएन्सरचा व्हिडिओ समोर आला आहे. इतकंच नाही तर हा व्हिडिओ बारा पॉईंट दोन कोटी वेळा पाहिला गेला आहे. या व्हिडिओला इंस्टाग्रामवर तब्बल एकशे बावीस मिलियन व्ह्यूज मिळाले आहेत. या सोशल मीडिया स्टारचं नाव हर्षा साई आहे. हा हर्षा साई नेमका आहे कोण आणि तो इतका प्रसिद्ध कसा झाला, त्याच्याकडे इतका पैसा येतो कुठून, हेच आपण जाणून घेणार आहोत. हर्षा साई हा एक भारतीय यूट्यूबर आहे जो मोठ्या प्रमाणात सामाजिक कार्य करतो. आपल्या व्हिडिओमध्ये तो अनेकदा लोकांची मदत करताना किंवा त्यांना पैसे वाटताना पाहायला मिळतो. त्याचे व्हिडिओ अशाच प्रकारचे असतात. हर्षा साई याचे यूट्यूबवर दहा मिलियनहून अधिक फॉलोअर्स आहेत. हर्षा साई हे नाव डिजिटल प्लॅटफॉर्मवर खूप प्रसिद्ध नाव आहे. हा तरुण यूट्यूबर, मोटिवेशनल स्पीकर, सामाजिक कार्यकर्ता आणि अभिनेता आहे. HarshaSaiForYou या नावाने त्याने यूट्यूब चॅनल सुरू केलं आणि हळूहळू त्याला चांगलीच प्रसिद्धी मिळत गेली. गरीब लोकांना मदत करतानाचे व्हिडिओ तो त्याच्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करतो. या व्हिडिओंना चांगली प्रसिद्धी मिळत गेली. त्याचे यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर दहा मिलियनहून अधिक फॉलोअर्स आहेत. हर्षा साई याच्या माध्यमातूनच भरपूर पैसे मिळवतो. हर्षा साईची कमाई मुख्यत्वे यूट्यूब जाहिरातींमधून मिळणाऱ्या कमाईतून आली आहे. मीडिया रिपोर्टनुसार हर्षा साई याची मासिक कमाई तीन ते आठ लाख रुपये पर्यंत आहे. मात्र हे आकडे अंदाजे आहेत. त्याचे वास्तविक उत्पन्न वेगळे असू शकते. इंटरनेटच्या जगात हर्षा साई हा प्रसिद्ध आहेच, मात्र त्याच्या खाजगी आयुष्याबद्दल फारशी माहिती उपलब्ध नाही. त्याचे घर आणि इतर वैयक्तिक बाबींची माहिती ऑनलाईन सहज उपलब्ध नाही. हर्षा साई हा यूट्यूबच्या पलीकडे देखील ओळखला जातो. नुकतेच तेलुगू चित्रपट डॉन इन the sky या चित्रपटाच्या माध्यमातून त्याने अभिनय क्षेत्रात देखील प्रवेश केला आहे. या व्यतिरिक्त तो मोटिवेशनल स्पीकर आणि सामाजिक कार्यात देखील सक्रियपणे भाग घेतो. अनेकांसाठी प्रेरणादायी असलेला हर्षा साई हा इंडियन मिस्टर बीस्ट म्हणून देखील ओळखला जातो. हर्षा साईचे कार्य अनेकांसाठी प्रेरणादायी असले तरी त्याच्याकडून शेअर करण्यात आलेला कंटेंट नेहमीच अस्सल नसतो. त्यामुळे त्याचा व्हिडिओकडे पाहून कुठलेही मत बनवण्यापूर्वी त्याच्याविषयी खोलात माहिती घेण्याचा सल्ला दिला जातो.